हॅलो, हाय, नमस्कार, welcome to Neeta's Corner. तर आज आहे विरांशची सुट्टी. त्याच्या स्कूलमध्ये कुठले तरी एक्झाम चालू आहे आणि यांची पण आज सुट्टी होती, त्यामुळे मग आम्ही जातोय विरांशचे फोटो, पासपोर्ट साईजचे फोटो घेण्यासाठी आणि त्यानंतर जाणार आहोत मंदिरात. तर इथे विरांशचे प युनिफॉर्मवरचे पासपोर्ट साईजचे फोटो घेतलेले आहेत आणि त्याला ते त्याच्याच खिशात ठेवायचे आहेत. I D card बनवण्यासाठी स्कूलमध्ये मागितलेले होते. त्यानंतर आलो आहे आम्ही मंदिरामध्ये आणि बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तुम्ही हे मंदिर बघितलेलंच असेल. महादेवाचं मंदिर आहे, nilkantheshwar Mahadev मंदिर. तर इथे आल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटतं, त्यामुळे आम्ही जेव्हा कधी सुट्टी असेल, वेळ भेटेल त्यावेळेस आम्ही या मंदिरात येत असतो. मंदिराच्या बाजूलाच थोडासा जंगली एरिया आहे, जंगल आहे छोटंसं. तर तिथे मोराचा आवाज येत होता, त्यामुळे विरांशला आम्ही मोर बघायला घेऊन आलो. त्यानंतर इथे गव्हर्मेंट नर्सरी आहे आणि या नर्सरीमध्ये फक्त मोठे प्लांट्स होते, त्यामुळे प्लांट्स आम्ही घेतले नाहीत. तर असा आहे आजचा हा मिनी ब्लॉग. Bye bye.